तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो आणि तुम्ही पाहताय भाजीपाला विषय रोज अपडेट भाव. तुम्हाला तर माहिती, मी रोज भाजीपाल्याचे भाव लाईव्ह भाव सांगण्याचा प्रयत्न करत असतो. खूप शेतकऱ्याचा मला कमेंट असतात, भाऊ टमाट्याची आता लागवड करा की नाही करा, जेणेकरून आपला योग्य भाव भेटून असा एक व्हिडिओ बनवून तुमच्या युट्यूब चॅनलवरती टाका. तर चला, या व्हिडिओमध्ये आपण टमाट्याविषयी संपूर्ण माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, झालं असं टमाट्याची ह्या वर्षी लागवड करा की नाही करा, खूप शेतकऱ्याचा प्रश्न आहे. कारण की आज वर्षी चांगला दरम्यान भाव भेटला आहे. याही वर्षी सगळ्याला आशा आहे की टमाट्याचे भाव वाढतील, त्यामुळे ह्या वर्षी लागवड होण्याची जास्त शक्यता वाटते. पण खूप शेतकरी विचार करतात आता लागवड करा की नाही करा. तर मित्रांनो, मे महिना आहे, शेवट शेवट तुम्ही बघू शकता मे महिन्यात कुठेतरी टमाट्याला आता भाव वाढायला सुरुवात झाली आहे. सव्वीस मे सव्वीस मेचे लाईव्ह टमाट्याचे भाव जे आहे का, सुपर कॅट जे शाहू माल आपला असतो, वैशाली माल असतो, वैशाली माल चारशे मधून साडेचारशे पाचशे दरम्यान जालना मार्केटला विकलाय. व जो शाहू माल आहे तो पण चारशे साडेतीनशे दरम्यान विकलाय सुपर माल. आणि जो हलका माल आहे तो आपला अडीचशे दोनशे रुपये दरम्यान विकत आहे लाल कॅरेट. तर मित्रांनो, आता हे भाव जे हे असेच राहतील का वाढतील असा खूप जणांचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, भाव शंभर टक्के यावर्षी वाढणार आहे, पण क- किती महिने वाढणार आहे व काय कॅरेट विकणार आहे? तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता मे महिना, जून आणि जुलै दोन महिने आपला चांगला दरम्यान टमाटर शंभर टक्के भाव भेटणार आहे असा माझा एक अंदाज. तुम्हाला कसं वाटतं ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. पण काय कॅरेट विकन दोन महिने? तर मित्रांनो, पाचशे पासून तर सातशे आठशे रुपये कॅरेट दरम्यान तर माल विकण्याची एक शक्यता वाटते. कारण की झालं असं, तुम्ही बघू शकता पाठीमागं दोन ते तीन दोन ते तीन महिने झाले टमाट्याला आपला कत्ताही भाव नव्हता. कारण की पाठीमागं भाव होता टप्प्यामध्ये, त्यानंतर परत मंदी आली, कारण की लागवड जास्त आली त्यामुळे परत मंदी आली होती. मंदी आली तर पन्नास ते साठ शंभर रुपये कॅरेट दरम्यान विकत होतं. आता कुठेतरी मे महिन्यात शेवट शेवटला भाव वाढायला सुरुवात झाली. अचानक भाव वाढायला टमाट्यात सुरुवात झाली. त्याचं कारण असं, पावसामुळे एक तर माल खराब झाला व खूप शेतकऱ्याचे पाणी नसल्यामुळे मालही खराब झाला. पण मित्रांनो, जून आणि जुलै दोन महिने शंभर टक्के टमाट्याला भाव भेटणार आपला पाचशे पासून सातशे आठशे दरम्यान दोन महिने लगातार टमाटे विकत. मग प्रश्न येतो मित्रांनो, आता टमाट्याची लागवड करा की नाही करा, तुम्ही का म्हणता टमाट्याची जास्त लागवड नाही? तर मित्रांनो, त्याचं कारण असं आहे की ह्या वर्षी एकदम भाव वाढले. म्हणजे वा- ह्या वर्षी एकदम भाव कसे वाढले? मे महिन्यात लवकर टमाट्याचे भाव वाढले व लवकर भाव वाढल्यामुळे शेतकरी काय करतात तुम्ही बघितलं असेल, आता जूनमध्ये आपली शेतकऱ्याची लागवड होत असती, कपाशी, मक्का, तू मूग म्हणा, सोयाबीन म्हणा, याची जर शेतकऱ्याची लागवड जर चांगल्या प्रकारे झाली तर लोकांचे क्षेत्र पुन्हा गुंतून जातं. जुलैमध्ये जर टमाट्याला भाव आला असता आपला, तर त्यावेळी टमाट्याची लागवड कमी झाली असती. कारण की खूप जण काय करतात, जाऊ द्या टमाट्याला आता भाव नाही, आता काय करू आपण, कपाशी झालं, मक्का झालं, याची लागवड करून देऊ, भाजीपाल्याच्या पाठीमागं लागून काही फायदा नाही, कारण की आपल्याला टमाट्याला काही भाव वाढत नाही. ह्या आशेने लोक आपले काय करतात, कपाशी ज्वारी लावून त्यात वावर क्षेत्र जे पूर्ण गुंतून टाकतात. पण यावर्षी त्याच्यामध्ये काय झालं, टमाट्याला मे महिन्यातच भाव वाढायला सुरुवात झाली व भाव लाईव्हमध्ये वाढायला सुरुवात झाल्यानंतर सगळ्याच्या मनामध्ये काय येतं की टमाटे चला आता भाव वाढायला सुरुवात झाले, आपण एक काम करू, सरकीचा पुढे एक कॅन्सल करू, मग आपण यावर्षी टमाटेच लावून पाहू. आपल्या शेजाऱ्यांनी यावर्षी टमा आज वर्षी टमाटे लावले तर चला चांगला भाव भेटला, मग यावर्षी मी पण टमाटे लावतो, कारण की मे महिन्यामध्ये टमाटे भाव वाढायला सुरुवात झाली. असं करता करता जूनमध्ये शंभर टक्के टमाट्याची जास्त लागवड होणार आहे व जास्त लागवड झाल्यामध्ये शंभर टक्के परत टप्पा जो मंदीचा येणार म्हणजे येणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जूनमध्ये जर टमाट्याची लागवड झाली तर आपला जून आणि जुलै ऑक्टोबरमध्ये आपला माल निघायला सुरुवात होतो. तिसऱ्या महिन्यामध्ये दोन महिने टमाट्याला दोन महिने टमाटे लागते माल निघण्यासाठी. ऑक्टोबर महिन्यामध्ये खूप प्रमाणात टमाट्याचे माल मार्केटमध्ये येणार आहे, परत टमाट्याचा भाव रिवर्स होणार आहे.
तर मित्रांनो, हे झालं एक अभ्यासानुसार सांगणं माझं पद्धत, कारण की मे महिन्यामध्ये भाव वाढल्यानंतर आपल्याकडे चान्स असतो जूनमध्ये टमाट्याची लागवड करायची. टमाट्याची लागवड तर शंभर टक्के जास्त होणार आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आता जर जून आणि जुलै जूनमध्ये टमाट्याची लागवड जा जास्त झाली व पाणी जास्त झाला, पाणी जास्त झाल्यामुळे टमाट्याचं काय होतं खूप प्रमाणात नुकसान होत जाते. परत जो माल असतो का जूनमध्ये लावलेला तो पण खराब होऊ शकतो, तो पण पुन्हा तुम्ही तो पण माल जर खराब झाला तर ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लागवड होणार आहे ती पण पुढच्या महिन्यामध्ये येणार आहे, त्यालाही भाव भेटू शकतो. म्हणजे माझा सांगण्याचा उद्देश फक्त हे होते की जूनमध्ये जून आणि जुलै हे दोन महिने शंभर टक्के आपल्याला चांगला दरम्यान भाव भेटणार आहे. पाचशेपासून सातशे आठशे रुपये दरम्यान कॅरेट विकन, त्याही नंतर आपला माल विकन पण ऑक्टोबर महिन्यामध्ये खूप प्रमाणात माल मालाचा साठा मार्केटमध्ये येणार आहे, त्यामुळे परत भाव टमाट्याचे भाव रिवास होऊ शकते व पाणी जर जास्त पडला तर हा माल पण खराब होऊ शकतो. जूनमध्ये टमाट्याची लागवड करा, पण कमी प्रमाणात करा. जिथे तुम्ही एक एकर करायची तिथं अर्धा एकर करा झाला, अर्धा एकर करायची तिथं दहा गुंठे करा, जेणेकरून आपला मालाचा जो खर्च आहे नाही जर आपल्याला भाव भेटला तर आपण घाट्यामध्ये नाही गेलो पाहिजे किंवा मिनिमम आपल्या मालाला चारशेपासून साडेचारशे तीनशे दरम्यान तरी मिनिमम भाव भेटला पाहिजे, तेव्हा कुठेतरी शेतकऱ्याला पुरतं. एक अभ्यासानुसार तसं शेतकऱ्याला पुरत नाही पण पुरून घ्यावं लागतं. सध्याला तुम्ही बघितलं असं ना पावसा पावसाळा पुढं समोर येतो, खूप शेतकऱ्याचे शेत असतं ते कोपऱ्यामध्ये असतं, मालाचं वजन टमाट्याचं कॅट खूप असतं, तिथं गाडी जात नाही, खूप कष्ट घ्यावं लागतं, बांधावं लागतात, खूप शेतकऱ्याचे वाऱ्या वादळाने जे वेला असतात ते पडतात. तर मित्रांनो जूनमध्ये तुम्ही लागवड करू शकता, पण कमी प्रमाणात करा. तरी जूनमध्ये तुम्ही लागवड केली तरी तुम्हाला तीनशे अडीचशे दरम्यान चारशे रुपये दरम्यान असा भाव भेटण्याची एक मला शक्यता वाटते. पण आता झालं जर लाईव्हमध्ये तुम्ही बघितलं असेल जून आणि जुलै मध्ये शंभर टक्के टमाट्याचे लाईव्हमध्ये चांगले भाव दोन महिने भेटन, त्याही नंतर भाव भेटन, पण त्यानंतर भाव भेटन का नाही याची खात्री पूर्णपणे जाणवत नाही. तरी जूनमध्ये तुम्ही लागवड जर केली तरी तुम्हाला योग्य दरात भाव भेटण्याची एक शक्यता वाटते, तीनशे चारशे दरम्यान तरी तुमचं कॅट टमाट्याचे विकल, कारण की यावर्षी खूप लागवड होणार आहे. लागवड झाली पण तर वाऱ्या वादळाने खूप टमाट्याचे नुकसान होऊ शकते. नुकसान झाल्यानंतर जे समोरचा प्लॉट येणार आहे त्यालाही भाव भेटू शकतो, पण जो लाईव्हमध्ये सध्या टमाट्याचा मे महिन्यामध्ये प्लॉट चालू आहे सुरुवात आहे त्याला चांगला दरम्यान दोन महिने भाव भेटणार आहे लगातार जून आणि जुलैमध्ये पाचशे सातशे रुपये कॅट विकण्याची एक शक्यता वाटते. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना कर.